हाय एव्हरीवन, आज लक्ष्मीपूजनचा दिवस. तर सगळ्यात आधी सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. हेअर वॉश करायचा होता, त्यामुळे इथे कोरफडचे इथं आलेले आहे मी आणि कोरफड चांगली अशी केसांना लावून हेअर वॉश करून घेणार आहे मी. कोरफडच्या शेजारीच इथे आळूच्या वडीची पानंही आहेत. काही जण याला अरबीचे पत्ते असंही बोलतात. तर खूप छान असे अरबीचे पत्ते हे इथे आलेले आहेत आणि शेजारीच शेजारीच अबोलीचं झाडही आलेलं आहे. चला तर मग आता पूजेची सुरुवात करूया. ही सकाळची पूजा आहे, जास्त काही पूजा करणार नाही आहे, फक्त दिवा अगरबत्ती एवढंच लावणार आहे. तर सकाळ सकाळ आंघोळ झाल्यानंतर इथे थोडीशी पूजा करून घेतली. आज लक्ष्मीपूजनचा दिवस आणि लक्ष्मीपूजन कसं केलं आम्ही हे तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच रांगोळी कशी काढली तेही दाखवणार आहे आणि आम्ही जे फटाके वाजवले तेही तुमच्यासोबत दाखवते. कंदीलनी तर आज मजाच केली होती, तेही तुमच्यासोबत शेअर करते. जो एअर बलून असतो तो उडवताच येत नव्हता, तर तेही तुमच्यासोबत शेअर करते. कमेंटमध्ये सांगा हा नक्की कसा यूज करायचा किंवा कसा पेटवायचा हा. आणि चला तर मग पूजा इथे ही पूजाही झालेली आहे आणि आता आपण संध्याकाळची पूजा मांडणी बघूया. घरामध्ये मी रांगोळी फुलांची काढली, कारण घरामध्ये रांगोळी फुलांची छान वाटते. फरशी असते त्यामुळे फुलांची रांगोळी चांगली उठून दिसते कलरफुलमध्ये. सोबतच साईडला दिवेही लावले आहेत आणि तुम्ही पूजाची मांडणी बघू शकता. खूप छान पद्धतीने मम्मीने पूजाची मांडणी केली आहे. दोन्ही साईडला दिवे ठेवलेले आहेत डेकोरेशनसाठी, फुलंही ठेवलेली आहेत आणि मूर्ती आणली आहे आम्ही लक्ष्मीची, सोबत फ्रेमही आहे, कळस मांडलेला आहे. तुम्ही मूर्ती बघू शकता, खूप छान नाकात नथ असलेली, कपाळावर टिक्का असलेली आणि आशीर्वाद देताना ही मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. पूजा मांडत असताना सर्व काही तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने मांडणी केलेली आहे.
तर आता आमची पूजा मांडणी झाली आणि आरतीही झाली. त्यानंतर आम्ही फटाके वाजवले. फटाके वाजवून आम्ही टेरेसवरच फटाके वाजवले, कारण खूप पाऊस आला होता आणि समोरची माती सगळी ओली झाली होती. त्यामुळे फटाके काही खाली वाजवता आले नसते.
चालूच नाही केलं.
त्यामुळं टेरेसवरच पाणी सुकलं होतं, तर टेरेसवरच आम्ही पाऊस चक्र जे काही फटाके वाजवायचे होते ना ते सगळे वाजवले. तर तुम्ही बघा आम्ही कसे फटाके वाजवले.
उलट तिथंच थांबायचं होतं.
संपलं का?
तिथंच थांब की.
यावर्षी पहिल्यांदाच आम्ही हा एअर बलून आणला होता. तो काही कसा यूज करायचा किंवा कसा पेटवायचा काहीच माहिती नव्हतं. थोडंसं आम्ही सर्च केलं कसा पेटवायचा आणि त्यानंतर फायनली आम्ही पेटवला. जो येल्लो कलरचा होता तो काही व्यवस्थित लागलाच नाही. वरती जो कागद होता त्यालाच पेट घेतला आणि तो काही वरती आम्ही सोडलाच नाही.
आणि नंतर हा जो पिंक कलरचा आहे त्याला चांगला जरा पेट लागला, पण आम्ही वरती नाही सोडला, कारण आजूबाजूला आमच्या सगळं झाडेच आहे. जर काही झाडांमध्ये जर हा कंदील गेला असता तो काढता आला नसता, त्यामुळे आम्ही कंदील काही वरती सोडलाच नाही. फक्त थोडंसं फोटोशूट केलं आणि हा कंदील खालीच विझवून टाकला. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की हा कंदील कसा वर सोडायचा किंवा कसा यूज करायचा. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आम्ही लक्ष्मीपूजन केलं. आता हा नेक्स्ट डे तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही इथं बघू शकता, काही महिन्यापूर्वी मी शेअर केलं होतं की आम्ही मिरचीची रोपं लावली आहेत. तर आत्ता या मिरच्यांना मिरच्या आल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे मिरची आली आहे, डार्क कलरची आली आहे. याचा अर्थ ही तिखट मिरचीच आहे. भरपूर असे झाडं आणले होते आम्ही गावावरून. तर घराच्या साईडनी, टेरेसवर आणि घराच्या मागेही मिरचीची रोपं लावली होती. सोबत हे टोमॅटोचंही झाड लावलेलं आहे. टोमॅटोलाही फुलं आले आहेत. थोड्याच दिवसांनी याला टोमॅटो येतील. जेव्हा येतील तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता इथे मिरचीच्या रोपांना मिरची आलेले आहे, तुमच्यासोबत दाखवते, शेअर करते तुम्हाला. आता ही पुदिन्याची झाडं आहेत, मस्त असं पुदिनाही आलेला आहे. भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहेत. अजून थोड्या मोठ्या झाल्या किंवा कलर वगैरे चेंज झाला, लाल झाले तर तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे मम्मी पप्पांनी टेरेसवर, घराच्या साईडला आणि घराच्या मागेही झाडे लावलेली आहेत. अजून थोडी झाडे लावणार आहेत, ती जेव्हा लावू तेव्हा तुमच्यासोबत शेअर करू. चला तर मग झाडं तर बघून झालेली आहेत. आता इथे ऑफिसचं काम सुरू आहे. सुट्ट्या संपलेल्या आहेत. सुट्ट्या फक्त दोनच दिवस होत्या ऑफिसला. सॉफ्टवेअर कंपनी आहे आमची आणि क्लायंट हे आउट ऑफ इंडिया असतात, त्यामुळे दिवाळी, दसरा का कोणताही सण असू दे आम्हाला सुट्टीही नसतेच. चला तर मग काम तर सुरूच राहील. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईबही करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ऑफिसमध्ये काढलेली रांगोळी आणि ऑफिसचं सेलिब्रेशन तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. सोबतच ऑफिसमधून हे गिफ्टही भेटले होतं दिवाळीचं, मिठाई भेटलेली होती, तीही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग दिवाळी तर झालेली आहे. भेटूया नेक्स्ट फेस्टिवलसोबत, नेक्स्ट रेसिपीसोबत आणि नेक्स्ट व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.